तुपकर यांच्या उपोषणासंदर्भातली. रविकांत तुपकर यांचं गेल्या 4 दिवसांपासून अन्नत्याग आंदोलन सुरू आहे. चौथ्या दिवशी तुपकरांची प्रकृती खालावल्याचं समजतंय. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी तुपकर आता आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. रविकांत तुपकर यांच्या समर्थकांकडून महावितरणाचं गेट पेटवण्याचा सुद्धा प्रयत्न करण्यात आलाय. सरकारनं या आंदोलनाची दखल न घेतल्यानं हे समर्थक आक्रमक झालेले आहेत. वाशिमच्या अडोईमध्ये महावितरणाचं गेट पेटवल्याचा प्रकार हा समोर आल्याचं पाहायला मिळत आहे. रविकांत तुपकर यांच्या उपोषणासंदर्भातली ही महत्त्वाची बातमी. आज त्यांच्या उपोषणाचा चौथा दिवस आहे आणि आज त्यांची ही प्रकृती खालावल्याचं पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी रविकांत तुपकर यांचं हे उपोषण सुरू आहे आणि आपण पाहू शकतो त्यांची प्रकृती खालावल्यानं तुपकर समर्थक आता आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. महावितरणाच्या गेटवर त्यांनी आग लावलेली आहे.
आंदोलनाचा आजचा चौथा दिवस आहे. 4 दिवस झाले माझ्या पोटात अन्नाचा कण नाही आहे. तब्येत खालावलेली आहे, शुगर 50च्या खाली आलेली आहे, बीपी वाढलेला आहे, घशामध्ये जखमा आहेत, विकनेस प्रचंड आहे. सरकारला माझी एकच विनंती आहे, तुम्हाला माझा जीव घ्यायचा असेल तर खुशाल घ्या, मी शहीद व्हायला तयार आहे, मी मरायला तयार आहे. आणि माझी सरकारला ॲलर्जी असेल सरकारमधल्या नेत्यांना तर मला बाजूला ठेवा बाबा, काही हरकत नाही, पण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला एकदा कर्जमुक्त करा.
तर आज रविकांत तुपकर यांच्या उपोषणाचा चौथा दिवस आहे आणि आजच्या दिवशी त्यांची प्रकृती खालावलेली आहे. त्यामुळे तुपकर समर्थक आहे ते आक्रमक झालेले आहे. महावितरणाच्या गेट बाहेर त्यांनी हा आक्रमक पवित्रा घेतला आहे. गेट पेटवण्याचा त्यांनी हा प्रयत्न केल्याचं पाहायला मिळत आहे. तर शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी तुपकर हे आक्रमक झालेले होते आणि त्यांनी अन्नत्याग हे उपोषण केलेलं होतं. आजचा त्यांच्या उपोषणाचा हा चौथा दिवस आहे आणि आज त्यांची प्रकृती ही काहीशी खालावल्याचं पाहायला मिळत आहे आणि त्याचमुळे तुपकर समर्थक हे आक्रमक झालेले आहे. महावितरणाच्या गेट बाहेर गेट पेटवण्याचा प्रयत्न त्यांच्याकडून केला जातोय. आमची मागणी लवकरात लवकर मान्य करा, सरकारनं अजूनपर्यंत दखल घेतलेली नाहीये असा आक्रमक पवित्रा तुपकर समर्थक यांच्याकडून घेतला जातोय.